लक्ष ठेव, मी आता आलो सोड. मित्रांनो, घोरपडे गाव येते रानामध्ये शेतात घोणस आहे. साप पकडणे शेतात चुकीचं आहे, पण भीतीपोटी त्याला रेस्क्यू करावा लागतोय. स्वरूपानंद म्हणजे दिसायला जरी अगोदराप्रमाणे दिसत आहे.
तू कशाच फोटो काढायला?
मोठा कांदा
काय आणा दोन खंड
ओ मावशी, त्यातला ती पिवळी कांदा लहान लहान होती तिकडला.
तिथं.
ओ इथं इथं मामा, ओ मामा, अहो, तुम्ही जवळ कशा करायचं वळ?
हा?
इथं इथं वा, इथं आहे बा, इथं टाकून बसता.
काय आलं म्हणलं?
तिथं ती कांदा काय ना मोठा भाऊ. अहो इथे दिसतोय. होय होय होय. दिसला?
दिसलं.
कुठं बघितला कोणाटो?
बघितलं स्वतः, लई भारी झालं.
होय ते.
तो साप काही चांगला नाही. आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा त्याला भेटतोय, काय कळलं?
हा, आणा आणा ती.
आम्ही सुद्धा त्या सापाला भेटतोय. तो नको वाटतोय आम्हाला सुद्धा साप जवळपास.
अहो तिथं दगडात बिळात तकडं जाईल काका.
नाही जात रे, तू का करायची करायला.
तिथं तिथं बुळ काय बघा तुमच्या ह्याकडला.
आमचा देव बरेवर आज.
तन धरा, तनच धरा, चिमट्याने धरा. ते नाही ऐकाय जात नव्हती.
मोठा आहे रे. नाही नाही, काय अडचण नाही, सोडा.
आता बघितलं मी आज.
अहो आडू आडू माहिती काय चालला होता.
आपण यंदा
तेव्हा हे तोंड इथंच आहे बघा.
स्वरूपानंद, एक क्लोजअप बाळा.
अहो, पळून जाईल.
हो बाई. अयो.
हो देवा.
पाय पण स्वरूपानंद, 2 मिनिटं सोडा.
अजून
त्याच्या तोंडा पैसे
थांबा, इकडे, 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 धोंडा राहतो इकडे. धोंडा कसा लावलाय?
नाही लागत, ते दोंडा लावायला लागत नाही.
तोंडा लावायला लागत नाही.
गेला पैपत गेला.
थांब. तोंड आलं का भैया?
पैपत गेला.
जातोय, थांब.
बघायला ती मी.
सोड नका, सोड नका.
नाही सोडत, नाही सोडा, तुम्ही काळजी करू.
हुस केलं बाई धरल्यावर.
जरा मोहर पाहिजे होता ना रे स्वरूपानं, है ना?
पाईप आहे. ओ.
यो बाई.
तो अजून.
सोडू नका.
नाही सोडा, तुम्ही काळजी करू नाही सोडत हो भैया, तुम्ही भिवू नका.
सोड नका बघा आता खवळ नाही.
हा स्वरूपानं पाईप कडाला. हा थांब, हलवू नको पाईप, हलवू नको भैया, थांब. पाईप तिथं मोहर सार जरा.
आमचा मालक बघायला आला, मी सांगताना ही बाई.
ओ.
हा पाईप ते तोंडाला लावून नुसते.
कुठे आहे होतो?
किती मोठा घोणस आहे रे स्वरूपानं, किती ऍक्टिव्ह आहे बघ.
मग.
पाईप तिथं ठेव तिथं. तुम्ही साईड लावा मावशी.
हो, तोंड इकडं आहे.
हा.
थांबा थांबा थांबा, जाईल जाईल जाईल.
तोंड तिकडं राहील.
थांबा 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 थांबा.
जाम धरा बघा तो.
धरलाय तू भैया, पाईप हलवू नको, थांब. त्याच्या तोंडापाशी पाईप जाऊन थांब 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 थांब.
हॅलो.
नाही पत जाईना तोंड ते.
नाही, ती घेऊन जाणार सोबत.
तो लाट इथनं.
ते ही कर स्वरूपानंद, ते ठेव.
हो, तिकडे लावला.
ट्रॅप आण. दुसरी पाईप कुठे गेली?
हा, थांबा, पाईप आले हो तू.
हा, पाईप आडेल तिथं ठेव. हा तिथंच ठेव पाईप, तिथंच ठेव. थांब. हलवू नको पाईप, हलवला की जातोय तो उलटा. त्याला सोडत नाही आपण.
वळला काय तो?
कुठे गेला? तो हलवू नको भैया.
नाही
अजून पिशव्या बी काढल्या नव्हत्या, उत्तर ठेवल्या नव्हत्या, नुसतं ती फिरून बघायला दाखवायला लागलं तो. आता माझं लक्ष गेलं त्या दगडापाशी बसली आता हे करून.
कसं आहे, जवळ घेऊन कोणच लय वाईट रे. जरा पाईप उचल थोडीशी वर, ते लय हलवायचे नाही.
आज आज पुढे पुढे पुढे.
हा धर, तसेच तसेच धर.
हो हो.
गेला.
होय.
भारतातला सर्वात विषारी साप आहे घोणस.
बघ बाई, आणि तिचा भाव म्हणतोय चावत नसते तसलं म्हणून.
असलं घरात मळ्यात विकच नको आहे आपल्याला.
हा. गेला.
झाले तुझ्या लक्षात आलं? हा हलवू नको आता पाईप, त्यात तो जाईल. तुझा स्ट्रॅप लागलाच नाही. हे साकार करून पोझिशनमध्ये आहे बघ, हा ना स्वरूपानं. किती लांब आहे रे स्टिंगच्या याच्यापर्यंत तू येऊ शकत नाही, है ना? थांब, येतोय भैया, येतोय, काय काळजी करू नका.
तिले म्हणत होता तुमचा येऊ तर राहणार नाही काकी ती.
थांबायला घेतला.
मी म्हणलं कुठं सकट नाही बघ तिथं बसलाय म्हणलं.
पुढे पुढे चालला, पुढे चालला.
जाऊन दे.
हलवायचे, हलवायचे नाही भैया, हलवायचे नाही आता.
जरा सुद्धा हात हलवू नका.
हलवायचे नाही.
काठी ठेव गं, ती काठी ठेवा की त्या हातातली.
हलवायचे नाही भैया.
हलवलं का ते मागं सरते.
मागं सरते. हात थरथर कापत असेल त्यांचा.
कुणाचा?
त्यांचा त्यांचा.
काठी ठेवा खाली आणि खैर धरा.
तुम्ही दूर.
बर, पाईप उचल तुझी थोडी थोडीशी. स्वरूपानंद, तुला उंच स्ट्रॅपला दगड मिळाला नाही, उभा दगड नाही मिळाला.
वर बघितला का अर्जुन?
बरोबर.
जाम धर बा, ते पकडतं निसटतं मग होत नाही बा.
बाई, आणि बघितलं मग बरं झालं.
नाचतोस. थांब भैया, थांब थांब.
पाईपात गेला, पाईपात गेला.
पण डुचल्या डुचल्या बाद दिवशी इकडे पळाला.
हा, लय पळतोय की.
थांब, पाईप राहून, पाईप घे काढून.
धामणीवाणी पळत नाही हा. काय जा चिमटीत तो. बाई, पार आड्यालाच लागली चिमट तुम्ही
अर्जुन नीट नाही लय ताकद आहे ह्याला. जमीन वाव देते म्हणते ह्याला जातीला.
चिमटीत नसतं.
थांब, पाईप पाईप त्याला लागना तिथं. लय म्हणजे लय वाईट ताकद. स्वरूपानंद आता वळतोय बरं का. आता आता याचा आकार घेऊन इकडे वळतोय पिशवीत. बघा ना किती मोठा आहे. हजारो माणसं मारायचं व्हिनम आहे त्याच्यात, न्यूरोटॉक्सिक. हा जरी साप चावला, किडन्या फेल, नर्वस सिस्टीम फेल, सर्व फेल करतोय. आणि हा साप पिल्ली घालतोय आणि दिसायला अजगरासारखा.
अजगर नव्हे.
हा गुणच आहे, पण लोक याला अजगर. मी अनेक धरला आहे तुमच्या इथं. आता त्यात जातोय बघ भैया, आता बरोबर त्यात जातोय. एक नियम आहे त्याचा सापाचा, त्याला जिथं सेफ वाटेल तिथं जातोय, त्याला आवाज नाही. तो नक्की त्यात जाणार आता, बॅगमध्ये बॅगिंग होणार आहे ना स्वरूपानं. गेला का रे?
नाही अजून.
चालला का?
कुठं आपण काटलं काय?
नाही लागत. काय हल नका मावशी, हल नका तुम्ही कोण. शांत राहा. तो व्यवस्थित जातोय त्यात बॅगिंग.
आवाज करू नका.
आवाज करा.
हा, आता जाईल बघ. हा हा, आता चालला त्या.
तोंड गेलं.
त्याला त्यात सेफ वाटलं, कळलं?
हा. हा.
ही एक सर्पमित्र असल्यामुळं ही आयडिया माहीत आहे ना सगळ्या.
हम्म.
थांब, अजून गेला नाही तिथं, थोडाच गेलाय.
थोडा नाही, तो जातोय आता भैया. आता तू नको म्हटलास तरी पण तो
हो, धर धर धर.
नको म्हटला तरी पण तो
नाही गेला अजून.
चिपचिपची अडकल्या.
बघू तुमची आयडी कशी आहे.
ह्याला प्रोफेशनल पद्धतीनंच धरायला लागतोय हा साप.
हो, हिडो कॉल केला ना त्याचा?
आणि मित्रांनो, नाव काय भैया तुझं?
सुनील घेरडे.
सुनील घेरडे म्हणून आहेत, राहणार
राहणार घोरपडी.
वरपडी.
घोरपडी येत आहे, घोरपडी गाव येत आहे. आणि या भागातल्या बायका आमच्याकडे कामाला लागल्या होत्या, सविता ताई म्हणून आहेत, त्यांच्याकडून नंबर घेऊन हा भारतातला हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा साप आहे.
होय होय.
ज्यावेळी शेतीत आपण काम करतोय, असा साप जरी आढळला तर कोणी अशा सापाला मारू नये. या भैयाचं अभिनंदन की त्यानं बोलवून या सापाला
तीच मला माहित आहे म्हणून मी म्हटलं.
होय होय.
जीवदान दिलेलं आहे. आणि अडखळीत साप असेल, हा
आम्हीच सांगितलं हो, काय करायचं म्हणलं, आमच्याकडे हाय म्हणलं भैया तिकडे पतीला कामाला गेले होते तिथं म्हणलं.
हा तुम्ही युट्यूबला व्हिडिओ पण पाहिले असतील,
आणि आम्ही तर तसं तुमच्या घरात बघितले की साप.
होय, नाही कामाला येत नव्हतं वे.
कामाला येत होता, त्यामुळे तुम्ही
होय
घेवडा तोडायला.
आमच्यात साप पाहिलेलंच
हा,
होय होय, बघितले सगळं आम्ही
होतं.
सगळं चित्र वाचली होती मी.
साप. सगळी
<laughs>
हा
चित्र वाचली होती आम्ही लगेच.
तुम्हाला भ्या वाटत होतं घेवडा तोडताना.
हा, मग
होय होय, घेवडा तोडताना.
आणि यांना अनुभव आला, साप हा अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे आणि हा भारतातला सर्वाधिक विषारी साप आहे, अजगर म्हणून
हा.
हा.
याला कोणीही पकडू नका. या भैयाचं शतश अभिनंदन माझ्या चॅनलवर की घोरपडी माझ्यापासून फार दूर आहे, याच्या शेतामळ्यात काम करताना यानं फोन करून आढळल्यानंतर विषारी साप व्यवस्थित पकडलेला आहे, त्याला त्याच्या अधिवासात व्यवस्थित सोडलं जाईल. आणि घोरपडी गावात पूर्वीही घोणस धरलेले आहेत. या गावामध्ये माझ्याच तालुक्यातलं शेवटचं गाव आहे, कवठे महांकाळ तालुक्यातलं घोणस नागज आणि घोरपडी या गावात भरपूर घोणस वाढलेले आहेत, कारण 50 पिल्ले देणारा साप आहे. लक्षात आलं भैया? आणि चावला तर माणसाचा मृत्यू होत नाही, पण ताबडतोब गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे, तिथं अँटी स्नेक फिनम नावाची लस आहे. आणि या सर्वांचं आणि शतश अभिनंदन करतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा. मित्रांनो, जो भारतातला सर्वाधिक विषारी जो घोणस आहे तो आपण घालवूया इथून, तो जाईल अशी आशा करतो. कसा आहे, त्याला व्यवस्थित रिलीज केलेला आहे. जायदा घ्यायला तो जाण्यासाठी आणि थोड्याच वेळात तो निघून जाईल अशी आशा करतो.
मानवी व्यवस्थित आलं. कोणी अशा सापांना मारू नका. तो आता जाण्यासाठी सुसज्ज झालेला आहे. बघा तो कसा आहे घोणस आणि सुंदररित्या गोल गोल ठप्पे आणि तो निसर्गात सुंदररित्या रिलीज झालेला आहे मित्रांनो. अडखळ जागेला पाल्याशी त्याचा कलर मॅच होतोय आणि जिथं अडखळ असेल अशा ठिकाणी तो सुरक्षित जाऊन बसतोय. लक्ष देणं गरजेचं आहे फार. जिथं सेफ जागा वाटेल अशा ठिकाणी तो जातोय. अजून त्याला जागा भेटलेली नाही आहे. गोल गोल ठप्पे. अशा सापापासून सगळेजण सावध राहावा. हा भारतातील सर्वाधिक विषारी साप आहे. अडखळ असल्यामुळं गेला तो.